अगदी स्वस्त आणि एखाद्या महागड्या moisturizer सारखा रिझल्ट देणारं moisturizer घरच्या घरी कसं तयार करायचं हेच आज आपण जाणून घेणार आहोत. थंडीचे दिवस सुरू आहेत आणि या दिवसात स्किन खूपच कोरडी होऊन जाते, रफ होते आणि डल दिसायला लागते, राईट? म्हणूनच स्किनला मॉइश्चराईज करणं फार महत्त्वाचं ठरतं. आज आपण ड्राय Skin Type आणि ऑइली Skin Type या दोन्ही स्किन टाईपसाठी moisturizer तयार करणार आहोत. सर्वात आधी ड्राय Skin टाईपसाठीचं moisturizer कसं बनवायचं ते पाहूयात. Moisturizer बनवण्यासाठी 2 चमचे ॲलोवेरा जेल घ्या. ॲलोवेरा जेल या moisturizer हिरो इन्ग्रेडियंट आहे. मी इथे मोहाचं ॲलोवेरा जेल वापरतेय. मोहाच्या ॲलोवेरा जेलचा फॉर्म्युला नॉन स्टिकी आहे. मार्केटमध्ये जे दुसरे ॲलोवेरा जेल मिळतात ना, त्यासारखं ते अजिबात चिकट नाहीये. आणि विशेष म्हणजे यामध्ये फक्त कोरफड नाही तर कुकुंबर आणि रोज सुद्धा आहे. त्यामुळे या दोन्ही इन्ग्रेडियंट्सचे ॲडेड बेनिफिट्स तुम्हाला नक्की मिळणार आहेत. या ॲलोवेरा जेलमुळे स्किन हायड्रेट आणि मॉइश्चराईज होते, सूद सुद्धा होते. यामुळे पिंपल्स कमी होण्यामध्ये खूप मदत होते आणि स्किन क्लिअर होऊन जाते. प्लस यामुळे लार्ज पोर्स जे आहेत ते टाईट होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे ॲलोवेरा जेल नॅचरल आहे. यामध्ये कोणतंही हार्श केमिकल नाहीये. मी स्वतः हे ॲलोवेरा जेल वापरते आणि मी तुम्हाला हे हायली रेकमेंड सुद्धा करेन. नेक्स्ट इन्ग्रेडियंट 2 चमचे गुलाब पाणी. गुलाब पाण्यामुळे सुद्धा तुमची स्किन हायड्रेट होईल आणि ग्लो करेल. त्यानंतर यामध्ये तुम्हाला 1 टेबलस्पून ग्लिसरीन मिक्स करायचं आहे. ग्लिसरीनमुळे स्किनमधला ड्रायनेस निघून जातो. स्किन खूप चांगल्या पद्धतीने मॉइश्चराईज होते आणि सॉफ्ट सपल होते. तुमची जर स्किन खूपच जास्त ड्राय असेल ना, तर यामध्ये तुम्ही 1 चमचा बदामाचं तेल सुद्धा मिक्स करू शकता. आता लास्ट इन्ग्रेडियंट आहे थोडंसं केशर. केशर वापरल्यामुळे तुमची डल स्किन एकदम ब्राईट होऊन जाते, स्किन स्मूथ होईल आणि स्किन टोन इम्प्रूव्ह सुद्धा होईल. या सगळ्या इन्ग्रेडियंट्सना मिक्स करून घ्यायचंय आणि that's it, moisturizer ready आहे. हे moisturizer तुम्हाला कायम फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. हे moisturizer सकाळी फेस वॉश करून लावा आणि रात्री झोपण्यापूर्वी सुद्धा फेस वॉश करून अप्लाय करा. यामुळे स्किनवरचा ड्रायनेस पूर्णपणे निघेल, स्किन खूप जास्त ब्राईट, सॉफ्ट आणि ग्लोईंग होईल. आता ऑइली आणि ॲक्ने प्रोन स्किनसाठी moisturizer कसं बनवायचं तेही जाणून घेऊयात. 2 चमचे ॲलोवेरा जेल घ्या. मी इथे पुन्हा मोहाचं ॲलोवेरा जेल वापरतेय. त्यानंतर यामध्ये टी ट्री इसेन्शियल ऑइलचे 3 ते 4 थेंब मिक्स करायचेत. दोन्ही इन्ग्रेडियंट्सना व्यवस्थित मिक्स करा आणि मग यामध्ये केशर मिक्स करा. मोहा ॲलोवेरा जेलचे अमेझिंग बेनिफिट्स तर आपण जाणून घेतलेत. टी ट्री ऑइलमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे पिंपल्स कमी होऊन स्किन क्लिअर होण्यामध्ये खूप मदत होते. केशर वापरल्यामुळे स्किन खूप ब्राईट आणि ग्लोईंग होते. And that's it. Oily स्किनसाठी moisturizer कसं बनवायचं ते सुद्धा आपण पाहिलंय. या moisturizer मुळे तुमची स्किन जास्त ऑइली न होता व्यवस्थित हायड्रेट होईल, प्लस क्लिअर होऊन ब्राईट आणि ग्लोईंग दिसेल. Moisturizer तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आहे. सकाळी फेस वॉश केल्यावर एकदा वापरायचं आहे आणि रात्री चेहरा स्वच्छ धुवून पुन्हा वापरायचं आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं मोहाचं ॲलोवेरा जेल वापरून घरच्या घरी moisturizer कसं तयार करायचं. सोपं होतं ना? तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि हा moisturizer वापरल्यानंतर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहत रहा Lokmat Sakhi.